नमस्कार. घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथून मी सौ सीमा शिरीष अलोणे आज एक कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे स्त्रीत्व जपण्यास. ऐकतेस का ग आई माझी आर्त हाक, ऐकतेस का ग आई माझी आर्त हाक, नराधमांच्या जबड्यात मी पुरती फसली आज. तडफडले मी फडफडले मी परी नाही सुटले, तडफडले मी फडफडले मी परी नाही सुटले, फुलपाखरू तुझं बघना कसे चुरडल्या गेले. यातना झाल्या वेदना झाल्या आकांत झाला जीवाचा, यातना झाल्या वेदना झाल्या आकांत झाला जीवाचा, शारीरिक जखमांसह मानसिक ही खचल्याचा. हताश झाले हतबल झाले तरीही मी झगडले, हताश झाले हतबल झाले तरीही मी झगडले, मर्दानगीच्या तावडीतून सुटण्या खूप खूप चरफडले. डॉक्टर केले तुम्ही मला खूप मेहनतीने, डॉक्टर केले तुम्ही मला खूप मेहनतीने, हुशार मुलगी म्हणून बाबा ही मिरवत होते अभिमानाने. कसलं काय नि कसलं काय, कसलं काय नि कसलं काय, सारंच वाया गेलं, स्त्रीत्वाचं सुंदर स्वप्न धुळीत मिसळल्या गेलं. प्रश्न पडला मला एक, उत्तर सापडत नाही, लहान मुली म्हातारी आजी कोणीच कळत नाही. स्त्री पुरुष समानता आहे पण स्त्री सुरक्षित नाही, स्त्री पुरुष समानता आहे पण स्त्री सुरक्षित नाही. वाटतं मला अजूनही स्वातंत्र्याची पहाट झालीच नाही. इवल्या इवल्या कळ्याही बघना कशा चुरगळल्या जातात, खोट्या भेकाड पौरुषत्वाला नाहक बळी पडतात. बस आई थांबव आता, बस आई थांबव आता, अब आर्त साद घालते, अब्रू स्वतःची राखण्यास आता स्त्रीच सबळ लागते. सांग साऱ्या भगिनींना म्हणावं व्हा स्वतःच्या रक्षक, सांग साऱ्या भगिनींना म्हणावं व्हा स्वतःच्या रक्षक, बनू नका कोणत्याही गिधाडाचं तुम्ही भक्षक. वाईट नजर टाकणाऱ्यांचे डोळे फोडून टाका, वाईट नजर टाकणाऱ्यांचे डोळे फोडून टाका, हात तुमच्याकडे सरसावणाऱ्यांचे हातच छाटून टाका. पुरुषार्थाची शस्त्रे त्यांची ठेचून वेगळी करा, पुरुषार्थाची शस्त्रे त्यांची ठेचून वेगळी करा, नामर्दाच्या मर्दानगीला मर्दुमकी तुमची दाखवा. कृष्ण येईल पांडव येईल सारेच मिथ्या आहे, कृष्ण येईल पांडव येईल सारेच मिथ्या आहे, स्वतःच स्वतःच्या रक्षणाची वेळ येऊन ठेपली आहे.
उठा साऱ्या भगिनींनो, शस्त्र हाती घ्या. उठा साऱ्या भगिनींनो, शस्त्र हाती घ्या. स्त्रीत्व आपलं जपण्यास आता आपणच समर्थ व्हा. स्त्रीत्व आपलं जपण्यास आता आपणच समर्थ व्हा. धन्यवाद.